नमस्कार, मी गोपाल उंबरकर, पोलीस निरीक्षक वणी. अ, पाच ते सहा दिवसापूर्वी आपल्या इथे अ, एक अ, मांडवकर बारच्या मागच्या साईडला एक लेआउट आहे. त्या लेआउटमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता. त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये जो इसम, मृत इसम होता, त्याच्या डो डोक्यावर अ, एक दगड टाकला होता आणि त्या दगडा दगडामुळे त्याचा मेंदू चेंदामेंदा झाला होता आणि त्याचे काही कपडे हे एका नालीच्या चेंबरमध्ये टाकून दिले होते आणि तो दगडसुद्धा त्या चेंबरमध्ये टाकला होता. आणि असं कोणत्या तरी अज्ञात इसमने त्या माणसाचा मर्डर केला म्हणून आमच्या इथे गुन्हा दाखल झालेला होता. सदरच्या गुन्ह्याचा आरोपी हा अननोन होता, अनोळखी होता आणि आम्हाला सदर आरोपी शोधणं फार जिकरीची गोष्ट झाली होती. त्याच्याकडे कुठलाही मोबाईल नव्हता आणि अशा अ, पद्धतीतून हा गुन्हा डिटेक्ट करणं फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे L C B, local crime branch Yavatmal शहर आणि अ, स्थानिक पोलीस स्टेशन वणीचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी संयुक्तरित्या अ, याचा तपास हाती घेतला आणि यामध्ये विशेषतः आम्ही सगळ्या ठिकाणचे C C T V footage check केले. त्यामध्ये लालगुडाच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक इसम आम्हाला संशयास्पद आढळला. तो त्या मृतकाशी लास्ट मोमेंटला बोलताना मिळून आला आणि त्या इसमाची फक्त बॅकसाईड दिसत होती आणि त्या बॅकसाईड दिसण्यावरून आणि तो मोटरसायकलवर होता, त्यामुळे त्या मोटरसायकलचा नंबरसुद्धा झावळा झावळा अस्पष्ट दिसत होता. त्यावरून आम्ही हा तपास हाती घेतला आणि त्यानंतर मग सदरचे मोटरसायकलचा अ, नंबरवरून सदरचा आम्ही गुन्हा योग्य रीतीने आम्ही आमच्या अ, तपासाच्या तांत्रिक तपासाच्या वेगवेगळ्या पद्धतीने एल सी बीच्या टीमच्या मदतीने व आमची संयुक्त पोलिसांच्या टीमनं हा उघडकीस आणला. सध्या तो आरोपी अ, आम्ही गुन्ह्याच्या तपासात त्यांना कबुली दिलेली आहे की हा मर्डर माझे काही दिवसापूर्वी मोबाईल व पैसे सदरू मृतक इस्माने अ, घेतले होते आणि तो देण्यासाठी टाळाटाळ करत होता. त्या उद्देशाने मला दारू पिऊन मी रागाच्या भरात त्याला मोटरसायकलवर सम नमूद घटनास्थळावर घेऊन गेलो आणि तिथे आमची हुज्जत झाली, बाचाबाची झाली आणि त्यातून मी त्याच्या डोक्यात दगड टाकला म्हणून त्यांना कबुलीसुद्धा दिली. अशा प्रकारे हा लोकल क्राईम ब्रँचचे आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीमने हा गुन्हा उघडकीस आणला. ही आमच्यासाठी एक यशस्वी बाब आहे. अ, आरोपी आता अटक आहे. यापुढेही सगळ्या लोकांनी कोणतीही गोपनीय माहिती असेल तर ती नक्की पोलिसांसोबत शेअर करावी, पोलिसांना माहिती द्यावी आणि अ, पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.